डॉक्टर आंबेडकरांचे योगदान विसरून चालणार नाही, अशोक कुमार असोदे यांचे प्रतिपादन. दलित क्रांती सेनेकडून शहांच्या वक्तव्याविरुद्ध निषेध मोर्चा. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला संविधान अर्पण करून सर्व जाती धर्माच्या लोकांना गुण्यागोविंदाने जगण्याचा अधिकार दिलेला असून जात पात धर्म भाषा अशा विविधतेने नटलेल्या भारत देशाला अखंडता आणि एकत्रित ठेवण्याची किमया संविधानाच्या माध्यमातून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे. केवळ दलित समुदायापुरते कार्य न करता सर्वांसाठी बाबासाहेबांचे कार्य आहे. त्यांचे हे योगदान भारतीयांनी विसरून चालणार नाही, असे प्रतिपादन दलित क्रांती सेना संस्थापक अध्यक्ष अशोक कुमार असोदे यांनी व्यक्त केले. ते निपाणी येथे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभा सभागृहामध्ये डॉक्टर आंबेडकर यांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य केल्याबद्दल त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी निषेध मोर्चा काढून तहसीलदार कार्यालयाला निवेदन देताना बोलत होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते जत्राटवेस येथील महामानव डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून निषेध मोर्चाला सुरुवात करण्यात आली. पुढे बोलताना अशोक कुमार असोदे म्हणाले, भारतीय संविधान हे एक आदर्श न्याय प्रणाली असून देशातील शेवटच्या गोरगरिबाला न्याय मिळवून देण्याची तरतूद संविधानामध्ये करण्यात आलेली असून लोकसभा सभागृहात डॉक्टर आंबेडकर यांच्याविषयी अमित शहांनी केलेले वक्तव्य हे अपमानास्पद असून त्यांनी कोट्यावधी दलित बांधवांचा व आंबेडकर प्रेमी यांच्या भावना दुखावलेला असून त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी, अशी मागणी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यासंदर्भात सांगितले.
आज मोर्चा करण्याचा उद्देश आपल्याला सगळ्याला माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरुद्ध जे अमित शाह केंद्रीय गृहमंत्री यांनी पार्लमेंटमध्ये जे काय अपमानास्पद शब्द वापरलेला आहे, जे काय आंबेडकर विरुद्ध टीका केलं आहे, हे अमानुष्य आहे. मी ते पहिला खंडन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या देशाला जे संविधान अर्पण करून ह्या जगामध्ये मोठं संविधान लिहून ह्या देशामध्ये जगणारा हजारो जात, हजारो भाषा, अनेक धर्मामध्ये या संकीर्णतामध्ये, विविधतामध्ये एकता टिकण्यासाठी एवढ्या गोंधळात ह्या देशामध्ये गुणा गोविंदांना देशाचा अखंडता राहण्यासाठी, देशाचा एकता राहण्यासाठी ते काय बाबासाहेब तुम्हाला योगदान दिले तुम्ही विसरून चाललेलं आहे, लक्षात घ्या. अधिकार आलाय म्हणून आपण कसं पण वागायचं आणि बाबासाहेब आंबेडकरला जे अपशब्द जे बोललेलं आहे आम्ही कधीच सहन करणार नाही की बाबासाहेब आंबेडकरचा औलाद आहे हम, बाबासाहेब आंबेडकर विचारधारेवर चालणार आहे. आम्ही अंतकरणा म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचं समर्थन करतो आणि बाबासाहेब आंबेडकरांचं जे कोण जर करता टीका करत असेल की कितीही राजकीय मोठा व्यक्ती असू दे, कितीही मोठा माणूस असू दे, आमच्या आडवा आलं तर त्यांना तोडून काढल्याशिवाय सोडणार नाही.
बाबासाहेब आंबेडकर इतका मोठा तुमच्या देशावर, सर्व जाती धर्माच्या लोकांवर उपकार आहे. तुम्ही सर्व जाती धर्माचे लोक विसरून चाललेला आहे. बाबासाहेब आंबेडकर निर्णय घेताना एक छोटासा निर्णय जरी चुकीचा घेतला असता, आज देशाचा परिस्थिती काय झालं असतं? बाबासाहेब आंबेडकर जे काय निर्णय घेतलेला आहे ते निर्णयामध्ये आम्ही हा चुकीचं म्हणणार नाही. तसं लिंगायत धर्माचे गुरु म्हणणारा अण्णा बसवण्णा ज्यांनी काय निर्णय घेतलेला आहे, लिंगायत लोक ते चुकीचं कोणी म्हणणार नाही, त्या धर्मामध्ये चूक काढणार नाही. तसा अहिंसा परमो धर्म ह्या जगाला शांतीदूत सांगितलेला आदरणीय महावीर भगवान महावीर जे काय तत्व सिद्धांत जैन समुदायाला सांगितलेला आहे, त्यात चुकी जैन लोक काढणार नाही. भगवान गौतम बुद्ध ह्या जगाला शांती संदेश सांगितलेला आहे, त्यांचं हा चूक आहे म्हणून धर्म लोक, बुद्धिस्ट लोक सांगणार नाही. तसे जे जगामध्ये एक नंबरमध्ये असणारा ते ख्रिश्चन धर्म, त्या कालच ते येसुबाबाचा एक मोठा सण झालेला आहे, क्रिसमस झालेला आहे. आणि येसू बाबा जे काय संदेश दिले ते बायबलमध्ये काय दिले ख्रिश्चन लोकांचे, त्यात हे चुकीचं आहे म्हणून कोणतेही ख्रिश्चन लोक जे कधी सुद्धा म्हणणार नाही, लक्षात घ्या. तसेच जगामध्ये श्रेष्ठ असणारा मुसलमान जग धर्म देखील त्या धर्मामध्ये जे काय मोहम्मद पैगंबर लिहिलेलं आहे ते कुराण आहे, ते काय धर्मग्रंथ आहे, ते चुकी म्हणून कुठल्याही प्रकारची मुसलमान लोक म्हणणार नाही. तसा बाबासाहेब आंबेडकर आम्हाला ते धर्मदीक्षा दिलेला आहे, ते धर्म बौद्ध धर्म आहे आणि भारत देशाचा हिंदू धर्माचा एक अविच्छिन्न अंग आहे. हिंदू एक नाण्याचा दोन मुख आहे, एक बाजू एक रुपयाचा बाजू, एक बाजू हिंदू धर्म, एक बाजू बौद्ध धर्म आहे. बौद्ध धर्माचा कोणत्याही प्रकारचा विचार आचार हिंदू धर्माचा विरुद्ध जात नाही. एवढं मोठं योगदान दिले म्हणून आज देशामध्ये हिंदू लोक गुन्हा गोविंदानं समाधान शांतीनं जगत आहे. आम्ही जसं हे सर्व महापुरुषांच्या बद्दल सांगितलेलं आहे, तसं चुकून बाबासाहेब आंबेडकर एकदा चुकीचा निर्णय घेतला असता, बाबा तुम्ही हे चुकीचा निर्णय घेतला, आम्ही कोणी दलित लोक म्हटलं नसतं. तसा बाबासाहेब आंबेडकर एक चुकीचा निर्णय घेऊन मुसलमान धर्म स्वीकार केला असता. ह्यासाठी मी सांगितलो, आत्ता असलेला भारत देशातला 30 कोटीच्या अधिक लोक आणि आत्ता असलेला मुसलमान 25 कोटी लोक सरगरचं सगळा मुसलमान झाला असता, आज 50-60ला मुस्लिम राष्ट्र झाला असतं. तसं पाकिस्तान, तुर्कस्तान, अफगाणिस्तान असं आहे, तसं हिंदुस्तान याला नाव आहे. आणि जर करता बाबासाहेब आंबेडकर मुसलमान धर्म स्वीकारला असता, आम्ही कोणी चुकीचं बाबासाहेब तुम्ही निर्णय घेतला म्हटलं असतं, जे काय बाबासाहेब निर्णय घेतला ते बरोबर म्हटलं असतं. आणि असता असलेला मुसलमान, आत्ता असलेला सर्व दलित समाज मुसलमान झाला असतं तर कोणत्याही प्रकारच्या जे देशामध्ये जगणारा सवर लोक, ब्राह्मणपासून खालचं किती लोक आहे ते सर्व लोक तुम्ही अस्पृश्यसारखं मड्डी मड्डी फिरला असता, ग्रामपंचायतीपासून प्रधानमंत्रीपर्यंत तुम्ही एकही पदावर निवडून आला नसता. तुमच्या सगळ्याच्या मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, आमदार, खासदार सर्वांच्या हे जे काही ताकद आहे, सर्वांचे जे अधिकार आहे, तुमच्या पाठीवर बाबासाहेब आंबेडकर आहे हे विसरून चालणार नाही. म्हणून देशावर बाबासाहेब आंबेडकर उपकार आहे, म्हणून देशावर बाबासाहेब आंबेडकरचा उपकार आहे हे विसरून चालणार नाही, लक्षात घ्या. म्हणून बाबासाहेब आंबेडकरचं कोणतरी उठून कुठे जर पार्लमेंट एक चुकीचं काहीतरी बोललं तर त्यांचं उंची कमी होत नाही बंधू, लक्षात घ्या. ते अंतकरणापासून आता आत्मीयतेनं तळमळानं आपण जे काय केलेलं आहे, आपण जे काय आज उन्हात फिरून एका फोनवर समोर बाबासाहेबला एक गौरव देण्यासाठी तुम्ही आज निपाणीत आलेला आहे. मी सगळ्याला धन्यवाद देतो. फक्त मी एकच सांगतो, आज भाषण करत न करता फक्त जे काय आलेलं आहे दलित क्रांती सेनेमार्फत आम्ही के तहसीलदार साहेबांना आणि PS साहेबांना आम्ही जे महामहिम राष्ट्रपती यांना आम्ही निवेदन सुपूर्द करत आहे. हा मी बोललेला सगळा विषय निवेदनमध्ये लिहिलेला आहे. फक्त अमित शहा जे काय चुकीचा विषय मांडलेला आहे, बाबासाहेब आंबेडकर जे काय अपमानास्पद जे बोललेलं आहे त्यांना शिक्षा व्हावा, त्यांनी माणुसकीनं राजीनामा द्यावा, त्यांच्या सखोल चौकशी व्हावा आणि भारतीय न्याय संहिता हे जे काय कायदा पुस्तक नवीन 2023ला तयार केलेल्यानुसार त्यांच्यावर क्रिमिनल मुकदम दाखल व्हायला पाहिजे. एवढं आम्ही आज संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांच्या समोर मी निवेदन त्यांना तो सुपूर्द करतो.
प्रारंभी जत्राट वेस येथून मोर्चाला सुरुवात झाल्यानंतर चिक्कोडी रोड बसवेश्वर सर्कल येथे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या प्रतिकृतीचे जोडे मारून दहन करण्यात आले. अमित शहांचा धिक्कार असो, अमित शहा यांच्यावर कायदेशीर कारवाई करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या. धर्मवीर संभाजी सर्कल येथे मानवी साखळी करून निषेध व्यक्त करण्यात आला. यानंतर जुना PB रोडवरून मोर्चा तहसीलदार कार्यालयाकडे नेण्यात आला. यावेळी उपस्थित दलित क्रांती सेना पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत तहसीलदार कार्यालयाला निवेदन देण्यात आले. याप्रसंगी विजय कांबळे, सचिन हेगडे, संजय माने, लक्ष्मण वाघे, रमेश मधाळे, अजित पोळ, संदीप सूर्यवंशी, जीवन कांबळे, महादेव जाधव, विनोद शास्त्री, महेश धम्मरक्षित यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी उत्तम वाळके, संदीप सूर्यवंशी, हरीश सनदी, विश्वास माळी, संभाजी मुगळे, जीवन कांबळे, प्रकाश हेगडे, सचिन शिंदे, महादेव जाधव, आनंद केंगारे, सुकुमार डिगरे यांच्यासह विविध गावातील दलित क्रांती सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार सुनील कांबळे यांनी मानले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
महामानव गौतम बुद्धांचा. अरे धिक्कार असो, धिक्कार आहे. अरे धिक्कार आहे, धिक्कार आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
क्रांती सेनेचा. असो देसाई साहेब आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.